नमस्कार मंडळी, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाची अशी बातमी पाहणार आहोत. तर सरकारने आता लाडक्या बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांची 5 टप्प्यामध्ये पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जसे की आपल्याला न्यूज किंवा सोशल मीडियातून असं दिसत असेल की आता जवळजवळ 5 लाखपेक्षा जास्त महिला आता या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. तर आता ही पडताळणी जी आहे किंवा स्क्रुटनी जी आहे ती अजून थांबलेली नसून यामध्ये 5 टप्प्यामध्ये अगदी अंगणवाडी सेविकेंच्या मदतीतून ही पडताळणी होणार आहे आणि या माध्यमातून बऱ्याच ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना अपात्र्याची तांगटी तलवार त्यांच्यावर आता आपल्याला दिसत आहे. तर सरकारकडून आपल्याला अशी माहिती मिळाली की लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी बहिणींची 5 टप्प्यामध्ये पडताळणी केली जाणार असून पहिला टप्पा आहे जो तो चारचाकी गाडी असलेल्या महिलांची तपासणी होत आहे सध्या. म्हणजेच सरकारनं काय केलेलं आहे, RTOकडून तो डेटा घेतलेला आहे किंवा अंगणवाडी सेविकांना सध्या ही प्रत्येक घरोघरी जाऊन ही चौकशी करण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी बहिणींची 5 टप्प्यावर पडताळणी केली जाणार असून विधानसभा निवडणुकीपूर्वीच 28 जूनच्या शासन निर्णयानुसार आता ही पडताळणी सुरू आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची आता निकषानुसार चौकशी सुरू होणार आहे. पहिल्या टप्प्यात चारचाकी वाहनधारक ज्या महिला असणार आहेत त्यांची चौकशी होणार आहे. तर पुढील टप्प्यात योजनेच्या प्रत्येक निकषानुसार, आता निकष कसे होते बघा, जसे की एका घरात एकापेक्षा जास्त लाभार्थी नसावे, कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की महिला इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे का, जसं की संजय गांधी निराधार योजना किंवा PM किसान योजना अशा कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे का, किंवा कुटुंबाची जमीन 5 एकरपेक्षा जास्त आहे का, असे सर्व टप्पे इथे तपासले जाणार आहेत. तर पुढील टप्प्यावर योजनेच्या प्रत्येक निकषानुसार किती महिला पात्र आहेत त्याची अंगणवाडी सेविकेमार्फत तपासणी केली जाणार आहे आणि ही तपासणी 5 टप्पे पूर्ण झाल्यावर पूर्ण होणार आहे. एका कुटुंबात 2 पेक्षा अधिक लाभार्थी नको आहेत. बनावट कागदपत्र बनवून किती महिलांनी याचा लाभ घेतला याची सुद्धा माहिती तपासली जाणार आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीला वेतन मिळत असेल, कोणत्याही एका व्यक्तीला समजा पेन्शन मिळत असेल, जसे की तुमचा नवरा असो, सासरा असो किंवा घरातील कोणत्याला जर एक निवृत्ती वेतन मिळत असेल तर अशा महिलासुद्धा अपात्र ठरवल्या जाणार आहेत, कारण त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वर जात असल्यामुळे त्या महिलासुद्धा अपात्र ठरवल्या जाणार आहेत. त्याचबरोबर 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला देखील आता आयकर विभागाकडून तो डेटा पॅन कार्डच्या माध्यमातून मागवला जात आहे ना, त्या महिलांना सुद्धा या योजनेच्या माध्यमातून वगळण्यात येणार आहे. त्याचबरोबर सर्वात लास्ट जो क्लॉज आहे तो 5 एकरपेक्षा अधिक जमीन असलेल्या महिला देखील योजनेतून अपात्र ठरवण्यात येणार आहे.
त्यामुळे सरकारने आता असं केलं होतं असं म्हणू शकता की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर ही जी योजना चालू केली होती त्या योजनेचा लाभ फक्त निवडून येण्यापुरता केलेला आहे असं आपल्याला दिसून येत आहे. आणि आता बऱ्याच महिला ज्या आहेत त्या योजनेतून अपात्र ठरण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता त्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. जवळजवळ 5 लाखपेक्षा जास्त महिला योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आता 5 टप्पे पूर्ण होईपर्यंत आपल्याला पाहावं लागेल की अजून किती महिला योजनेतून अपात्र ठरू शकता. तर वर दिलेल्या माहितीतून आता आपल्याला कळाले असेल की आपण या योजनेसाठी पात्र आहात किंवा नाहीत. त्यामुळे आपल्या घरी अंगणवाडी सेविका आले असल्यास त्यांना सहकार्य करून त्यांना लागणारी सर्व माहिती द्यायची आहे आणि त्यांच्यानुसार आपल्याला कळणार आहे की आपल्याला नेक्स्ट पुढचा जो हप्ता आहे तो 2500चा मिळणार आहे किंवा नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.